गुड मॉर्निंग सगळ्यांना. आधी माझ्याकडून श्री स्वामी समर्थ. आणि आजचा वार आहे रविवार. मग रविवारचं मी माझं काय रुटीन आहे मी तुमच्यासोबत त्या शेअर करते. चला तर मग सकाळी मग अशी मी आंघोळ वगैरे करून वरती येऊन स्वामीची पूजा केली. आणि मी हा माझा मी देवारा आहे ना असा वरतीच ठेवला आहे, कारण का वरती कोण येत पण नाही जास्त आणि पूजा वगैरे करायला पण खूप मला असं शांत लागतं वरती आल्यावरती. आणि मी काय जास्त दिवस झाले नाही आले आहे स्वामीच्या सेवेमध्ये, जास्त 2-3 वर्ष झाले असणार मला, पण स्वामीचे अनुभव मला खूप आले आहेत. आणि माझ्या घरामध्ये तर कोणी स्वामी सेवा करत पण नाही फक्त, आणि कोणाला माहीत पण नाही होतं की मला पण माहीत नाही होतं की स्वामी कोण आहे काय आहे. पण मी कामाला जाते, मला असंच मठ, आमच्याकडे एक मठ आहे आणि मी रोज तिकडून जायचे आणि खूप तिकडे असे लोकं जायचे. मी बोलायचे इथं इकडे लोकं का जातात, मी आता एक दिवस जाऊन बघतेच. मग मी गेली तिथं तर स्वामीचं तिथं एवढं मस्त ते लोकं असे पारायण करत होते आणि मस्त अशी आरती घेत होते तिकडे. एवढं म्हणजे मन असं शांत झालं ते. आणि मी तेव्हापासून मी स्वामी सेवाला लागली. आणि खरं स्वामी खूप हे आहेत, म्हणजे खूप आपली परीक्षा घेतात स्वामी. पण जेव्हा आपल्याला जे द्यायचं असेल ते वेळ तेव्हाच भेटतं, त्याच्या आधी पण काही भेटत नाही आणि नंतर पण काही भेटत नाही, हे तर नक्कीच आहे. चला तर मग आज मी असे नाश्त्याला असे मेंदूवडे केले होते. त्याच्यासाठी मी आधीच रात्री डाळ अशी भिजत घातली होती. डाळ पण चांगली अशी भिजली आहे. तिच्यामध्ये थोडंसं 4-5 लसूणच्या पाकळ्या आणि हिरवी मिरची टाकून त्याला असं मिक्सरमधून फिरवून घेतलं. आणि मग खोबऱ्याची चटणी केली. तिच्यामध्ये थोडंसं ओलं खोबरं घेतलं, थोडंसं शेंगदाणे घेतले, हिरवी मिरची आणि थोडंसं लसूण घेतला. खूप छान लागते अशी चटणी, कधी करून बघा. एकदम साधी सिंपल चटणी केली आहे मी. आणि मग ते बॅटर करून ठेवलं होतं डाळीचं, त्याला थोडंसं मीठ टाकून फेटून घेतलं आणि मस्त असे वडे करून घेतले. आणि चटणी पण आपली तयार झाली होती. पोरांना असे नाश्ता वगैरे दिला आणि मग बाकीचे काही कामं वगैरे होते, कपडे मशीनला लावायचे होते, ते सगळं करून घेतलं मी. ते काही शूट केलं नाही आहे. आणि नंतर मग दुपारच्या जेवणाला मी आज अशी मेथीची भाजीच केली होती. आणि आता पावसामुळे आहे ना भाज्या बरोबर येत नाही आहे, पूर्ण अशा चिखलाने मातीने भरलेलं आहे, तर म्हणून त्याला असं स्वच्छ 2-3 पाण्याने मी धुवून घेतलं. आणि आम्हाला असं साधी मेथीची भाजी छान लागते. तिच्यामध्ये थोडीशी मी मुंगाची डाळ टाकली, मिरची, लसूण आणि कांद्याची अशी फोडणी दिली होती. नंतर 4-5 चपात्याचं पीठ मळून घेतलं आणि अशा चपात्या वगैरे सगळ्या अशा करून घेतल्या. मस्त असं साधंच जेवण चांगलं लागतं, जास्त काही केलं नाही होतं मी आज, कारण का घरातले पण बरेच कामं होते. आज साफसफाई पण करायची होती, मग ते आधी करून घेतलं. तवा वगैरे चांगला गरम झाला, चपात्या वगैरे झाल्या आणि मग नंतर असं ताट वाढून घेतलं. तिच्यामध्ये थोडंसं साधं जेवण, मला असं जेवणासोबत ताक खायला रोज आवडतं, छान लागतं आणि आपल्या शरीरासाठी पण ते चांगलं आहे. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की कमेंट करा, शेअर करा आणि मला फॉलो करा. आणि माझं मी जरा नवीन आहे तर मला जरा समजून घ्या, कारण का मला थोडं नवीन आहे, थोडंसं अवघड येतं बोलायला, माझा थोडा प्रॉब्लेम होतो. चला तर मग बाय. मी आता माझा व्हिडिओ इथं संपवते.